पकड Ridhu, पकड त्याला, पकड.
हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, इथे ना माझा सगळा जो काही सकाळचा स्वयंपाक आहे तो आटोपला. फक्त वरण भाताचा जो कुकर लावायचा असते ना तोच मी लास्टमध्ये लावते. कधी कधी वेळ मिळाला तर आधी पण लावून घेते, कारण आता सुट्ट्या आहे, 8 ते 10 दिवस सुट्ट्या आहे. मग परत आपलं रुटीन जे आहे ते स्कूलचं चालू होईल. तसंही रुटीनमध्ये जरी असली ना तरी पण मी स्वयंपाक जो आहे तो पहिले करते, कारण स्मितूचा टिफिन असतो, दादांचा वगैरे टिफिन नसतो. ते गेले तर घरूनच जेवण करून जाते किंवा मग 12-12:30ला रिटर्न येते जेवायसाठी घरीच. तर त्यांच्या टिफिनचं काही टेन्शन नसते. जर बाहेरगावी ड्युटीला गेले तर मग त्यांचा जो टिफिन असतो ना तो दुपारच्या वेळी बनवून देते मी, असं करते. पण सकाळच्या वेळी रोज रोज टिफिन फक्त आणि फक्त आपल्या स्मितूचा असतो. जरी भाजी पोळी एक भाजी एक पोळी आणि भाजी थोडीशी जरी नेत असेल तरी पण मी काय करते, पूर्ण स्वयंपाक जो आहे तो आटपून घेते. आणि स्वयंपाक झाल्यावर पूर्ण 1 ते 1.5 तासात मी घर स्वच्छ कसं करते पूर्ण डीप cleaning सोबत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ना सगळ्यात पहिले स्वयंपाक झाल्या झाल्या मी काही ट्रान्सफर करत नाही छोट्या भांड्यांमध्ये, कारण जेवण वगैरे कुणाचे झालेले नसते एवढ्या सकाळी. 8चा 9चा हा टायमिंग असते, तेव्हा माझा स्वयंपाक पूर्ण आटपून जातो. वाटलंच तर एखादी पोळी कोणी घेऊन भाजीसोबत खाते, मी झालं, दादा झाले किंवा मुलांनासुद्धा मी तेच देते. नाश्ता एखाद्याच दिवशी करते, कारण नाश्ता वगैरे बनवत बसलं ना बराच वेळ होतो. तर इथे ना सगळा स्वयंपाक झाल्यावर मी सगळ्यात पहिले गॅस पुसून घेते आणि भांडे जे आहे ते तसेच ठेवते, म्हणजे असं बदल करत नाही. दुधाचंसुद्धा जे आहे ते कोमटच आहे, त्याच्यामुळे फ्रीजला ठेवलेलं नाही आहे, वरतीच आहे. जेव्हा जेवायला बसते ना तेव्हा मग 12च्या दरम्यान वगैरे जे दुधाचं भांडे आहे ते मी फ्रीजला ठेवते, कारण उन्हाळ्याचं लवकर खराब होते, हिवाळ्याचं बाहेर जरी राहिलं ना संध्याकाळपर्यंत तरी बरं पडते. आणि ना 1-2 ताईंनी मला हे विचारलं काचेचा आहे का म्हणून, तर इथे कुठल्याच प्रकारचा काच नाही आहे. 1 ते 2 व्हिडिओ येणार पुढे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगणार मी.
कारण ना वर जे भिंतीला लावायचं पोस्टर आहे ते मी शोधत आहे आणि जायला वेळ नाही मिळत मेन म्हणजे. आणि जेव्हा जाते ना तेव्हा ते दुकानं जे आहे ते उठून जाते. खूप दिवसाच्या आधी बघितलं, पण जेव्हा आपल्याला गरज नसते ना तेव्हा वस्तू मी घरात आणत नाही, असं पण प्रकार घडतो. त्याच्यामुळे ना आता मलाच तो गैरफायदा झाल्यासारखा झाला आहे की मी आणून ठेवलं असतं तर मलाच आता फायद्याचं झालं असतं. आणि ना मुलं म्हटलं की स्वयंपाक करत करत जर स्वयंपाक खोलीत आले तर खूप असं चिडचिड होते, कारण वर ना टीना आहे आणि त्यातल्या त्यात माझं ठरलेलं असतं की 1 ते दीड तासात पटापटा आवरलं की मग आपल्यालाही थोडंसं उन्हाच्या आधी बसायला बरं होते किंवा मग मुलांना निवांत बसून चारायला वगैरे व्यवस्थित वेळ मिळतो. पण मुलं कुठं करू देते ना. मी बॉटल भरायला बसली आणि एक बॉटल त्या आणि पूर्णपणे सांडवून टाकली. त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल माझं फेसिंग दिसलंच असेल रिदूला ओरडताना, तर असं असते. रिदूसोबत Smitu पण खूप मस्त करायला लागला आहे. असं वाटत आहे आता की हे 8 ते 10 दिवस कधी हे सुट्ट्यांचे निघून जाते आणि कधी आपण रेग्युलर रुटीनमध्ये येतो. त्याच कारणामुळे ना आपले जे व्लॉग्स आहे मी म्हणते रेग्युलर देते रेग्युलर देते, पण थोडंसं ना टाळाटाळ चालू आहे. तर स्मितूची जोपर्यंत स्कूल होत नाही ना सुरू तोपर्यंत मला तरी वाटते की रुटीन जे आहे ते माझं असंच राहणार. तर स्वयंपाक आवरला, त्यानंतर किचन पूर्ण आवरून घेतली, बॉटल्ससुद्धा भरून घेतल्या, म्हणजे पूर्णपणे स्वयंपाकाचं आणि किचनमधलं पूर्ण फुल स्टॉप. आता किचनमध्ये फक्त झाडायला जायचं, पुसायला जायचं एवढंच. त्यानंतर इकडल्या रूममध्ये आली, स्वयंपाक होतपर्यंत हे आहे तसंच राहिलं. आपलं असते ना एकच जर करणारी स्त्री असेल घरात तर आपण ज्या वस्तूला हात लावू तिथलं आपलं सगळं टकाटक होते आणि जिथलं पडून राहिलं तिकडे पडूनच राहते. तर इकडे ब्लँकेट्स वगैरे जसे होते तसेच पडून राहिले, कारण मुलांचं दूध पाणी चहा वगैरे करतपर्यंत मी तिकडे राहिली किचनमध्ये आणि तिकडलंच करून घेतलं. मग इकडे आलं की इकडे बसलं की मग खूप आळस येतो, असं घडते. म्हणून काय करते मी तिथल्या तिथे चहा पाणी झाला की लगेच स्वयंपाक वगैरे पटापट करून घेते, कारण वेळ जर करत करत गेला ना उन्हाचा इतका आळस आपल्या अंगामध्ये शिरतो की माहीत नाही कुठून तेवढा आळस येतो. पावसाळा हिवाळा मात्र खूप एनर्जेटिक जाते, पण उन्हाळा म्हटलं ना खूप कंटाळवाणा चाललेला आहे. आणि माझा तर भारीच, कारण मुलांना सांभाळत सांभाळत इतकी एनर्जी डाऊन होते की कसं सांभाळायचं हेच मला एक खूप मोठं टेन्शन. आणि त्यातल्या त्यात यावर्षी निवडणुकीचं वर्ष आलं म्हणून दादांचीसुद्धा बाहेर बाहेर ड्युटी जी आहे ती खूप सतत चालू होती. 1 ते दीड महिना खूप असा ड्युटीतच गेला पूर्ण उन्हाळा. तर इथे आता cleaning करून घेते मी. तर बेडशीट वगैरे आज चेंज नव्हती करायची, 2 ते 3 दिवसानंतर मी करत राहते. कधी कधी तर अल्टरनेट डेलासुद्धा होते, कारण मुलं घरी आणि सगळं खाणं पिणं तर खाली होते, पण कितीही नाही म्हटलं तरी मुलं करतातच आपल्या मनमानी. काही दिलं खायला वगैरे तर उठून त्याच्यावरच जाऊन प्लेट नेऊन ठेवायची, जाणून ते सांडूबड करायचं आणि मग ते आपल्या मम्मीच्या मागे कामं. तर एक दिवसाआड कधी कधी करते मी, पण कधी कधी 2 दिवस 3 दिवस असा अल्टरनेटनुसार मग ते बेडशीट वगैरे मी चेंज करत असते. त्यानंतर सोफा कवर जेव्हा मी धुते तेव्हा मग याच्यासाठी अल्टरनेट काहीच नाही आहे, कारण मी खूप अशा मोजक्या वस्तू ठेवते. कारण ट्रान्सपोर्टेशनचं सामान जेव्हा असते ना आपल्या घरात तेव्हा खूप विचार करून करून वस्तू ज्या आहे त्या घरात भराव्या लागते. कारण जेव्हा सामान नेतो ना तेव्हा इतका पसारा होते सामानाचा की खूप. आणि क्वार्टरमध्ये किंवा मग आपण कुठेही रेंटेड हाऊसमध्ये जर राहत असेल तर इकडे तिकडे आपल्याला जेव्हा सामानाची शिफ्टिंग करावी लागते ना, तेव्हा तोच आपल्याला ओव्हरलोड खूप होतो. एक वेळचं जेव्हा आपलं स्वतःचं घर असते ते पडकं तुटकं मोडकं कसंही असो, पण एकेका रूमनुसार आपण सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित त्याला जागासुद्धा देतो आणि व्यवस्थित साफसुथरेसुद्धा करतो. पण आता जेव्हा आपण रेंटने राहतो किंवा क्वार्टरला राहतो ना, तेव्हा ह्या गोष्टी खूप इम्पॉसिबल असते. म्हणून मी शक्यतो होईल तेवढ्या गोष्टींना खूप कमी कमी घेते. तरीही आता बराचसा संसार जो आहे तो वाढलेला आहे. किती नाही नाही म्हणता म्हणता खूप मोठ्या वस्तू घरात झाल्या, म्हणजे दोन फॅमिलीच्या हिशोबाच्या वस्तू इतक्या वस्तू झालेल्या आहे. फक्त गॅस शेगडी वगैरे सोडली तर बाकी सगळ्या वस्तू ज्या आहेत खूप डबल टिबल डबल टिबल अशा झालेल्या आहे. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता 2 ते 3ही रूमा माझ्या स्वच्छ करून झाल्या. फक्त डस्टिंगचं असं आहे माझ्या मनावर असते, मी कधी करायचा विचार करते कधी नाही, कारण मुलांना बघून बघून ना टायमाचं नियोजन करावं लागते. जर ते व्यवस्थित असेल तर मग पूसपास असं वगैरे घेते मी, नाहीतर नाही. म्हणून आज मी गडबडीत काय केलं, पटापटा 3 रूमचंच पूर्ण उचल वाचल झटक झुटक केला आणि झाडू हातात घेतला, कारण डीपली झाडून घेतला ना मग बरं वाटते. कारण हे जे आपण स्वच्छ केलेली बेडशीट असते किंवा मग स्वच्छ केलेले सोफे, याच्यावर परत ते मुलं पाय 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 करतात आणि मग ते परत आपल्याला झटक झुटक हे कामं जे आहे ते जास्तीचे होते. त्याच्यामुळे काय करते मी, जेवढं पटकन झालं तेवढं पटकन डीपली झाडू मारून घेते आणि नंतर जर डस्टिंगचं काही करायचं असेल तर मग ते करते. कारण डस्टिंगचं म्हटलं तर एवढं काही खूप असं घाण नसतेच, वरवर पुसायचं आणि मग ते वरवर त्याला ओला कपडा आणि कोरडा कपडा असं 2 कपडे मारून घ्यायचे, बिलकुल ओके होऊन जाते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे 8-8 दिवस त्या गोष्टी मला करायला मिळत नाही आहे, पण आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. कारण Smitu आणि Ridhu छान शांत बसलेले होते. मोबाईल तर माझा ट्रायपॉडला होता, पण छान ते खेळत होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पटापट आपलं करून घ्यावं आणि मी घेतलंच मग. तर इथे ना एक खेळणी होती, ती पळून गेली पुसता पुसताच, तर ती उचलून ठेवली छान. आणि खेळणे जे आहे त्या मी खूप साऱ्या खाली काढत नाही, कारण मग तो जो लोड आहे ना तो आपल्याच मागे असतो. तर त्याला छान बांधून कपाटावर ठेवलेला आहे, जेवढा लागेल तेवढ्या मोजक्या देते, नाहीतर मग मुलांचं आहे माझ्या की बॅट बॉल वगैरे जे काही आउटडोअर गेम्स आहे तेच त्यांचे चालू आहे सध्या. इनडोअर म्हटलं तर सध्या क्लोजच आहे, घरात बसले की मग मोबाईल आणि ते कार्टून असं सुरू आहे. आता एवढं सगळं करतपर्यंत माझा पाऊण तास जातो, कारण झाडझुडीलाच खूप वेळ लागतो, बाकी बाकी कुठल्याच गोष्टीला वेळ लागत नाही. ओटा साफ करायला मला जवळजवळ 10 ते 15 मिनटं जाते. 10 मिनटं तर कुठंच नाही गेले. 10 मिनटानंतर सगळ्या तीनही रूमचं करायला 15 ते 20 मिनटं असं पकडून मी चालते. त्यानंतर 10 ते 15 मिनटं झाडू मारायला, कारण 3 रूमचं क्वार्टर आणि छोट्या छोट्या रूमा जेवढ्या असेल ना तेवढं कंजेस्टेड झाडायला होते, कारण सगळ्या वस्तू सरकवून सरकवून आपल्याला झाडावे लागते. तर 15 मिनटं पूर्णपणे माझा झाडझुडीत जातो. त्यानंतर पुसायला मात्र 10 मिनटात मी पुसून घेते, कारण जेव्हा आपण स्वच्छतेने झाडतो ना तेव्हा पुसायला वेळ खूप कमी जाते. कारण जिकडे आपण पोछा टाकतो, आता तर दंड्याचेच पोछे आलेले आहे, जिकडे पोछा आपण टाकतो बेडच्या खाली, सोफ्याच्या खाली, तेव्हा कचरा वगैरे लागून येत नाही, तर ते एक सोयीस्कर जाते. जर आपण झाडाला 5 मिनटं जास्तीचा वेळ दिला तर जेव्हा आपण लादी पुसतो, पोछा पुसतो ना तेव्हा पटकन ते पुसून होते. आणि आरसा पुसताना ना कधीही अशा डायरेक्शनने पुसायचा जेणेकरून पटकन चमकते आणि आपला वेळ खूप कमी लागतो आपल्याला पुसपास करायला. तर वरून असा खालीपर्यंत ते ओढत न्यायचा कपडा. कोणी कोणी पेपर रांगोळी वगैरे घेते, पण तेवढं काही आपल्याला गरज पडत नाही. खूप असे डागं नसते किंवा बेसिन वगैरे वॉश बेसिनचा वगैरे जर आरसा असला तर त्याला मात्र रांगोळी वगैरे लावून जर स्वच्छ केलं पेपरने तर ते एकदम चकाचक निघते. पण आता कॉलिन वगैरे सारखा प्रकार आहे, त्याने स्वच्छ केलं तर आणखीनच चमकते. आणि जसं की मी सांगितलं, आता 8-8 दिवस मला वेळच मिळत नाही आहे, मुलं घरी आहे आणि दोघांचं एकसोबत सांभाळणं मला कठीण होत आहे. त्याच्यामुळे ना इथे खूप डस्ट दिसत होता आणि तो रोज विचार करायची की मी आज करते उद्या करते, त्याच्यामुळे ना हे पेंडिंग राहिलं. तर आज छान असं त्याला डेपच पुसून घेतलं. आतमधलं मात्र खूप छान असते, आतमधलं काहीच टेन्शन नाही आहे. मी छान असं डब्यांमध्ये माझं सेट केलेलं आहे आणि ते तुम्ही व्हिडिओ जर पाहिला नसेल तर याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लावेल. ड्रेसिंग टेबल माझं कसं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, बाहेरून सुटसुटीत जरी असेल ना तरी आतमध्ये भरपूर साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहे आणि त्या मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल डिस्क्रिप्शनमध्ये. भरपूर वेळा म्हणते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, पण टाकणं होत नाही, पण आज ना टाकणार नक्की, कारण मी आता शिकून गेली आहे, 1-2 व्हिडिओ बघितले. आता व्हिडिओ जेव्हा येत नव्हते ना तेव्हा भरपूरशा गोष्टी ज्या आहेत त्या नवीन नवीन मी शिकून घेतल्या. आणि असंच असते माझं, जेव्हा मी गॅप देते व्हिडिओला तेव्हा काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी यूट्यूबला आपण काय देऊ शकतो तेवढं वेळातनं शिकून घेते. कारण जसं आपण रेग्युलर व्हिडिओ टाकते तेव्हा 1.5 तास, 2 तास किंवा 2.5 तास तरी ब्लॉगिंग, एडिट आणि मग त्याला व्हॉइस ओव्हर देणं, त्याचं थंबनेल बनवणं, याच्यात एक सलग तो वेळ हा चालला जातो. आणि मग बाकी व्हिडिओ बनवायला किंवा बाकी व्हिडिओ बघायला तेवढा पुरेसा वेळ राहत नाही. आणि ज्या दिवशी या गोष्टीला स्टॉप देते मी त्या दिवशी असं काहीतरी नवीन शोधून ठेवते की जे माझ्याच कामी येईल. तर असं कोणी यूट्यूबर असेल तर नक्की ह्या गोष्टी ट्राय करा. ज्या दिवशी तुम्हाला एडिट करायचं नसेल किंवा कुठला शूटच करून ठेवलेला नसेल तर त्या दिवशी मात्र इतर एक ज्याचे त्याचे व्हिडिओ बघण्यापेक्षा ना आपल्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या गोष्टी इम्प्रूव्ह करू शकतो ह्या गोष्टी करून बघा. नक्कीच आपल्यालाच आपल्या गोष्टीचा त्या एक वेळेचं जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो ना त्या वेळेचा आपल्याला फायदा होतो. त्यानंतर सगळं पुसून झालं, झाडून तर झालंच होतं, फक्त मागचा हा पोर्शन राहिला होता. झाडण्यासारखं नव्हतं, पण असं वाटते की मग सगळं घरातलं झाडून झालं आहे तर इथे झाडू मारला ना तर नीट अँड क्लीन एकदम दिसायला लागते. तर इथे काही तेवढा वेळ लागत नाही, वरवर वरवर झाडत नेलं तरी पटकन असं होऊन जाते, कारण एवढा स्पेस कोणी वापरत नाही मागच्या साईडला वगैरे. जेव्हा उन्हाळा फारसा असा सुरू झाला होता सुरुवातीला तेव्हा मी हे कामं खूप वाढत होते माझे, कारण इतका पालापाचोळा पडून राहायचा झाडांचा की अतिशय एकदम असं पूर्ण टोपलीभर जो असतो ना पाला, झाडांचा पालापाचोळा तेवढा जमा राहायचा. भरपूरशा ताईंच्या कमेंटसुद्धा यायच्या की ताई किती तो पालापाचोळा पडते, पण आमच्या क्वार्टरला काहीच नाही आहे. जिथे मागे पुढे दोन्ही साईडला दोन दोन तीन तीन झाडं आहे ना, त्यांना तर आमच्याहीपेक्षा बेकार हाल आहे असं आहे. फक्त आमच्या क्वार्टरला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, बाकी अदरवाईज सगळं जे क्वार्टर आहे ते एकदम टकाटक आहे. इथे लागल्या हातानेच पाणी मारून घेतलं, कारण पाणी मारल्याशिवाय माझा काही जीव थांबत नाही. कितीही पाणी कमी असलं टाक्यातनं तरी पण पाणी मारलं की एक जे आपल्याला फ्रेशनेसपणा वाटतो ना, जसं आपण आंघोळ केले की फ्रेश होतो तशासारखं ते आहे. मला झाडू मारला की पोछा मारल्याशिवाय होत नाही. आणि बाहेरचं जर अंगण झाडलं तर पाणी थोडंसं का असे ना टाकल्याशिवाय मला काही करमत नाही. एखाद्या वेळेस आता उन्हाळ्याचे खूप टंचाई आहे, त्याच्यामुळे समोरच्या बाजूला मी स्किप करते पाणी वगैरे टाकायचं. पण ज्या दिवशी पाणी वगैरे भरपूर राहते ना, मग त्या दिवशी मी कुठलीही वेळ असो, दुपारचे 12 असो किंवा मग संध्याकाळचे 5-6 वाजो किंवा मग रात्रीचे 10 जरी वाजले ना, तरी पण पाणी हे मारून घेते, कारण त्या जमिनीलासुद्धा गरज असते. कारण उकडा एवढा उकडत आहे आणि गडचिरोलीमधली गरमी जी आहे ना ती खूपच अतिशय गरमी म्हटलं तरी हरकत नाही. चंद्रपूरच्या कम्पेअरमध्ये गडचिरोली पण खूप गरमीने त्रासलेला आहे आम्ही पण. तर इथे ना आता पटापट पोछा लावून घेत आहे आणि बाहेरचं बघू शकता पाणी मारल्यावर किती सुंदर दिसते, तसंच घरातलंसुद्धा सुंदर दिसते. आणि सकाळी ना आमच्या घरामध्ये कुठून आला काय आला माहीत नाही, अचानक पक्षी आला आणि त्याचा खूप असा आवाज आणि माझ्या मुलांनी दोघांनी Smitu आणि रिधूनी खूप त्याला एन्जॉय केलं. पण ना काही वेळाने मग असं वाटलं की त्याला त्रास होत आहे, मग त्याला आम्ही सोडून दिलं तसंच, त्याला थोडंसं रेस्ट होऊ दिलं. जसं आपल्याला कुठलं भीती वाटते तेव्हा आपण कसं एकदम रिलॅक्स होतो आणि नंतर मग आपली ॲक्टिव्हिटी सुरू करतो, तसंच त्याला राहू दिलं. म्हटलं तुम्ही थोडा वेळ बाहेर खेळा, पण तरी ते काही मानत नव्हते. पकड Ridhu, पकड त्याला, पकड.
फ्रीजच्या वरती चढायला लागेल तुला. मम्मी, तू फ्रीजच्या वरती चढ आणि तिला पकड. कुठं?
दाना काय पाहिजे?
मम्मी, त्याला दाना दे, मग तू खाली येते, मी पकडून घेईन आणि त्याला असं फेकून देईन. त्याला रस्ता दाखवून देईन.
काय? तर इथे ना Ridhu का बरं रडत होता, तर रिधूला पाहिजे होते त्या पक्षाला टाकायसाठी दाणे. जसं आपल्याला खूप असं कुठल्याही प्राण्यांचा जिव्हाळा असतो ना, तसं लेकरांनासुद्धा आपल्या थ्रू ह्या गोष्टी नकळत समजते. तर तो ना त्या पक्ष्याला दाणे द्यायसाठी रडत होता आणि त्याचं चालू होतं मम्मी मम्मी. तर शेवटी त्यांनी मग वाटी घेतली आणि त्या वाटीमध्ये टाकून दे बोलला, तेव्हा मग मला समजलं.
खा म्हणा.
मम्मी, तिला कोणते दाणे आवडते सांगू?
हां.
तिला तेवाले दाणे आवडते, ब्राऊन वाले. मम्मी, ब्राऊन वाले दाणे दे तिला.
थांब ना रे. त्याची मजा पण. <laughs> अरे, तू स्वतःच खात आहे ना, तिला कसं देशील मग? का दान थांब ना.
मम्मी, तिला ब्राऊन वाले दे ना.
दे, चिमणीला दे. ये म्हणा.
फेकून दे.
<laughs> तर असा होता आजचा व्लॉग. रिदू छान तिला आवाज देत होता, शेवटी थकून थकून बसून गेला, पण ती काही येत नव्हती. शेवटी मग मीच मोठा दंडा घेतला आणि तिला पूर्णपणे मोकळं केलं. पक्ष्यांनासुद्धा बाहेर जावंसं वाटते, त्याला कशाला आपण कोंडून ठेवायचं. घरामध्ये दारं जर लावले तर तिला जाता आलं नसतं, त्याच्यामुळे तिला हाकलून दिलं छान. आणि इथेच व्हिडिओचा पण एंड करते.